नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. प्रत्येक महिन्याला अमावस्या ही येते आणि या महिन्यातील अमावस्या ही एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार तर या दिवशी आलेली आहे. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या असे म्हटले जाते आणि या अमावस्येला अत्यंत महत्त्व आहे. प्रत्येक अमावस्येचं वेगवेगळं महत्त्व असतं आणि त्यासोबतच या म अमावस्येचं देखील अत्यंत महत्त्व आहे. अमावस्येच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो आणि या मौनी अमावस्येपासून आपल्याला असाच एक उपाय करायचा आहे. तर या अमावस्येपासून पुढील पाच अमावस्येपर्यंत आपल्याला एक सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा आणि कशा प्रकारे करावी तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. मौनी अमावस्या ही खूप महत्त्वाची अशी मानली जाते. तर अमावस्या ही आज म्हणजेच अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार असून ती एकोणतीस जानेवारी म्हणजेच उद्या संध्याकाळी सहा वाजता संपणार आहे. तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी सात नंतर करू शकता किंवा उद्या संपूर्ण दिवसभर केला तरीही चालेल, पण शक्यतो संध्याकाळीच करा. अमावस्या हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या आयुष्यातील दरिद्री, साडेसाती, कटकट, वाईट बाधा, घरातील काही दोष असतील तर ते काढण्यासाठी अमावस्याचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या उपायासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे. तर पंती ही आपल्याला मोठीच घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे. तर त्या तेलामध्ये आपल्याला आपला चेहरा बघता येईल इतकी मोठी आपल्याला पंती घ्यायची आहे. तुमच्याकडे तीळ तिळाचं तेल नसेल तर साधं तेल घेतलं तरीही चालेल आणि त्या तेलामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. तुम्ही साधं तीळ तेल घेतलं तर त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला आपला चेहरा बघायचा आहे आणि त्यानंतर आपला संपूर्ण चेहरा त्यामध्ये दिसेल असं आपल्याला बघायचं आहे. आणि त्यानंतर ते तेल आपल्याला हनुमानाच्या किंवा शनी मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाण त्या ठिकाणातील दिव्यामध्ये आपल्याला हे तेल टाकायचं आहे किंवा तुमच्या घराजवळ जे कोणतं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तिथे जरी तुम्ही त्या दिव्यामध्ये जरी हे तेल टाकलं तरीही चालेल. आणि हे सर्व करत असताना आपल्याला कोणासोबत देखील बोलायचं नाही. तर हा उपाय तुम्ही पाच किंवा नऊ अमावस्या देखील करू शकता. जितका तुम्ही जितके दिवस कराल तितकं फळही तुम्हाला मिळेल. साडेसाती आहे तर बघा, शनिवारी शनिदेव हे मा न्यायाचे आणि कर्माचे देवता आहे आणि तुमचे कर्म चांगले असेल तर तुम्हाला साडेसातीचा त्रास होणार नाही. त्या उलट या काळामध्ये तुमचं भरपूर चांगलं होईल. पण बघा, आपल्याकडून काही ना काही चुका कळत न कळत या होतात आणि त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच घरात ज्यांची चिडचिड खूप होते तर त्यांनी देखील हा उपाय त्यांच्यासाठी देखील करू शकता. तसेच सेवा करताना कोणाला आपल्याला सांगायचं नाही आणि ज्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे त्यांनी स्वतःच हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुमच्या मुलांसाठी असेल तर मुलांनी स्वतःच हा उपाय करायचा आहे. मुलांसाठी आईने करायचा तर असं नाही, तर मुलांसाठी करायचा असेल तर मुलांनीच हा उपाय करायचा आहे. म्हणजे स्वतःसाठी स्वतःच हा उपाय करायचा आहे. यासोबतच तुमचं एखादं काम अडलेलं काम असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर अमावस्याच्या दिवशी घरामध्ये मांसाहार चुकूनही करू नये. तसेच अमावस्याच्या दिवशी पर अन्न टाळावे. मुलं बाहेर असतील, बाहेर हॉस्टेलला वगैरे असतील, शिक्षणासाठी बाहेर असतील तर अमावस्याच्या दिवशी जेवणासाठी बसल्यानंतर जेवणाआधी आपल्याला तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर जेवण करायचं आहे, जेणेकरून दोष हे कमी प्रमाणामध्ये आपल्याला लागतील. अमावस्याच्या दिवशी जर आपण अन्न परअन्न आपण खाल्ले किंवा चुकून जरी खाल्ले तर त्याच्या मध यामधून आपल्याला बरेचसे दोष लागलात लागले जातात. तर बघा, स्वयंपाक करताना देखील आपल्या मना मनामध्ये अनेक वाईट विचार येतात आणि त्या विचारातच आपण स्वयंपाक करत असतो आणि त्यामुळेच अन्नाद्वारे देखील आपल्याला दोष लागले जातात, आपल्या घरातल्यांना हे दोष लागले जातात आणि त्यामुळेच आपल्याला व आपल्या घरातल्यांना जे काही दोष लागले असतील तर त्याचं प्रमाण कमी व्हावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही उद्या केला तर पुढच्या पाच अमावस्या देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सेम याप्रमाणेच आपल्याला पुढच्या चार अमावस्या देखील करायच्या आहे. तर हा उपाय तुम्हाला जर साडेसाती असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा आपल्याकडनं कळत न कळत ज्या काही चुका झालेल्या असतात तर त्याचे दोष कमी होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अवश्य हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.